स्वागत आहे तुमचं यश यार्ड मध्ये. हा चेकपोस्ट नाका. आता आपण नागपूरहून निघालो आहे. इथून 90 ते 95 किलोमीटर वरती एक गाव आहे. आज आपण भेट देणार आहोत त्या गावाला, ज्या गावानं 29 वर्षापूर्वी एक भयानक सकाळ अनुभवली, ज्यात ते संपूर्ण गाव उद्ध्वस्त झालं. त्यात त्या गावाचं तेव्हाच वर्तमान भूतकाळात परावर्तित झालं. जाणून घेऊ त्या गावाबद्दल. काटोल, पारडशिंगा, जलालखेडा मार्गे आपण आता त्या गावाला चाललो आहे. ते गाव आहे mowad. आपण आता अगदी गावाच्या जवळ पोहोचलो आहे. हे रेल्वे क्रॉसिंग, उजव्या बाजूला रेल्वे स्टेशन आहे. थोडं समोर गेल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला वळायचा आहे. या चेकपोस्टवरनं, mowadaच्या चेकपोस्टवरनं अमरावती जिल्ह्याकडे हा रोड जातो. या रोडवरती पूल आहे वर्धा नदीचा. आपण या पुलावरती आता आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या मागे या नदीचं पात्र. कालच या नदीला पूर येऊन गेला, म्हणून आता आपल्याला इथे सगळं पाणी दिसत आहे. या नदीच्या पलीकडे तिकडे आपण जाणारच आहोत. जे गाव वाहून गेलं ते गाव त्या साईडला आहे, जवळपास एखाद किलोमीटर दूर इथनं. जेव्हा आपण गावाला जाऊ तेव्हा तिथली सगळी परिस्थिती बघणारच आहोत. आता जे काही आहे तिथे ते सर्व बघणार आहोत. नदीचं पात्र बघा किती मोठं आहे. त्या तिथे दत्त मंदिर आहे महानुभाव पंथाचं, त्या टेकडीवरती. आपण तिकडे जाऊया, नंतर सगळी माहिती जुन्या गावात जाऊन आपण घेणार आहोत. चला जाऊया. हे आहे दत्त मंदिर, महानुभाव पंथाचं दत्त मंदिर. खरं तर जीवनाच्या प्रवासात प्रत्येक क्षण, घटना, प्रसंग म्हणजे सातत्याने बदलणाऱ्या त्या त्या परिस्थितीचे साक्षीदारच असतात. त्या परिस्थितीचे साक्षीत्व त्या क्षणाने, प्रसंगाने अनुभवले असल्यामुळे मनात, अंतर्मनात ती घटना कायमचीच रुतून बसते आणि अशा घटना आठवणीच्या रूपात वेळोवेळी आपल्या डोळ्यासमोर येतात. अशीच एक रात्र, भीतीदायक पहाट आणि एक उद्ध्वस्त गाव, त्यानंतरची ती भयान शांतता. हो, मी त्या घटनेचा प्रत्यक्ष साक्षीदार आणि त्यावेळी साक्षीदार असलेले माझे सगळे गावकरी. मी गोष्ट करतोय mowad या गावची, त्या mowad गावाबद्दल बोलतोय, mowadaच्या महापुराबद्दल.
आज त्या महापुराला 29 वर्ष पूर्ण झालेत.
आता आपण जाऊया जुन्या गावात, जे महापुरात वाहून गेलं. त्या जुन्या गावाचे काही अवशेष अजूनही तिथे आठवणीच्या रूपात उभे आहेत. आपण आज माहिती घेणार आहोत मोवाडच्या तेव्हाच्या परिस्थितीबद्दल आणि आत्ताच्या परिस्थितीबद्दल. आता आपण गावात शिरलोय. समोर नदी दिसत आहे, तिथे आपण जाऊ.
mowad माझं गाव, खूप मोठंही नाही आणि खूप छोटंही नाही, पण इंग्रजांच्या काळातील नगर परिषद असलेलं माझं गाव, मध्य प्रदेशाला लागून असलेलं, मध्य प्रदेशाच्या सीमेवर असलेलं नागपूर जिल्ह्यातील शेवटचं गाव आणि त्याला लागूनच असलेला वर्धा नदी पलीकडचा अमरावती जिल्हा. mowad म्हणजे सोन्याचं कवाड असं त्या काळी म्हटलं जात होतं. ते माझं mowad. हे सगळे नदी वगैरे तुम्हाला दिसतच आहे. हे दुर्गा मातेचं मंदिर, म्हणजे आमची माता मायचं मंदिर. त्या तिकडनं कोलार नदी आलेली आहे. ती कोलार नदी आणि इकडनं वर्धा नदी असं या दोन्ही नदीचं इथे कोलॅबरेशन झालेलं आहे, संगम झालेला आहे. आणि जास्त जर नदीला पूर आला तर त्या कोलार नदीचं पाणी तिकडेच थोपवलं जातं या नदीमुळे. हे आश्रमाचं मंदिर, गावकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेलं हे मंदिर. हे पुराच्या वेळेला पण इथं मंदिर होतं आणि तेव्हाचं मंदिर जशाचं तसं अजूनही आहे. ही मस्जिद पण तेव्हाचीच आहे. मस्जिदीला सुद्धा काहीही झालेलं नव्हतं. हा धक्का, सिमेंटचा धक्का, तिकडे समोर ती गेलो तर तो मातीचा बंधारा या पुराच्या तडाख्यात फुटला आणि गावाची इतकी मोठी हानी झाली. सरकारी आकड्यानुसार 209 लोकांचा बळी, मेलेल्या जनावरांचा खच आणि प्रचंड वित्तीय हानी. 30 जुलै 1991ला आलेल्या या महापुराचा मी स्वतः साक्षीदार. हे बाजारपेठेतील दुकान, हे मेडिकल स्टोअर होतं इथे. आता आपण इकडे बाजारात आलेलो होतो. या बाजारात मोठमोठ्या इमारती वाहून गेलेल्या होत्या, काही जागी स्लॅब असे पडलेले होते आडवे. आणि पूर ओसरल्यानंतर आम्ही ते सगळं दृश्य बघत होतो. त्यावेळेला अनेक ठिकाणी असे झाडावरती प्रेत लटकलेले होते, काही जागी स्लॅबला प्रेत लटकून पडलेले होते, गुरंढोरं मुकी जनावरं रस्त्यानं पडलेले होते, पूर्ण शरीर त्यांचं खरचटलेलं होतं, रक्ताने माखलेले होते.
आणि प्रेतांवरचे कपडे त्या पाण्याच्या प्रवाहात सगळे फाटलेले असल्यामुळे विवस्त्र असे ते सगळे प्रेत होते लटकलेले. ते सगळं दृश्य अत्यंत विदारक होतं. आजही डोळ्यापुढे ते चित्र उभं राहिलं की अंगावरती काटा उभा राहतो. ह्या सगळ्या बाजारपेठेमध्येच हे सगळे दृश्य आम्ही बघितलेले त्यावेळेला. आणखी गोष्टी आहेत तुम्हाला सांगण्यासारख्या. भाऊ, तुम्हाला आठवत असेल त्या दिवशी काय झालं ते?
म्हणजे त्या दिवशी मंगळवार होता, ज्या दिवशी महापूर आला त्या दिवशी. आणि सोमवारी मी 11 वाजता नागपूरला जायला निघालो, तेव्हाच पाणी सुरू झालं होतं. नंतर नागपूर गेलो, तिथेही खूप पाणी होतं. मग नंतर रात्रीला न्यूज कळली आम्हाला टीव्हीवरती. पण नाही, तशी आपल्या इथे एक उर्दू शाळेची टीचर होती, त्या वाचल्या त्याच्यातून आणि त्या पहिल्यांदा येणाऱ्या नागपूरला त्या होत्या.
म्हणजे पुराच्या दिवशी तुम्ही इथे नव्हते? त्यांनी सांगितलं काय झालं? त्यांनी सांगितलं की काय
त्यांनी मला सांगितलं की राजू भैया का पुरा मकान बह गया है, कुछ बचा नहीं है. पण मी कालच्या दिवशी सगळं पाहून आलो होतो, मला माझ्यावर त्या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता. नंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही बसने mowadaला निघालो, तर इथं पूर्ण मिलिटरी वगैरे लागलेली होती. आतमध्ये फक्त जे गावचे आहेत त्यांनाच प्रवेश होता आतमध्ये, बाहेरच्यांना आतमध्ये येऊ देत नव्हते. जिकडे तिकडे जनावरं, मृतदेह सगळे पडलेले होते. मग लगेच मी माझ्या घरी आलो, तर तिथं पूर्ण फक्त फाड्या होत्या आणि घर पूर्ण वाहून गेलेलं होतं आणि घरचे पूर्ण बेपत्ता होते, कोणीच नव्हते.
घरचे कोणीच
आई, वडील, बहीण आणि आजी अशी 4 व्यक्ती त्या घरात राहत होते आणि भाऊसुद्धा राहत होता. पण त्या दिवशी अनायसे भाऊ दुसरीकडे असल्यामुळं, म्हणजे गावातच होता पण घरी नव्हता तो.
गावातच होते पण घरी ना.
आणि आपल्या नदीला, वर्धा नदीला वर धरण आहे MP मध्ये, चंदोरा धरण म्हणून आहे, चंदोरा धरण.
चंदोडा झालं.
त्या धरणाचे दरवाजे न उघडल्यामुळं ते ओव्हरफ्लो झालं आणि काही तिथले दरवाजे सुद्धा ओव्हरफ्लो पाणी इथं आलं.
अच्छा, त्याच्यामुळे ते सगळी एवढी वाताहत झाली.
त्याच्यामुळं ते एकदम अशी भिंतची भिंत, तर काही लोक पाहणारे सांगतात की 15 फुटाची अशी भिंतची भिंतच आली म्हणतात. म्हणजे लोकांच्या असं ध्यानीमनी नव्हतं. मग मी माझ्या घरीच पूर्ण पाहिल्यानंतर चित्र, आता आपले आई वडील कुठेतरी जिवंत असतील बा या उद्देशानं मी 11 किलोमीटरपर्यंत नदीच्या डाव्या साईडनं आणि उजव्या साईडनं कमीत कमी 2-3 दिवस आम्ही असं फिरलो प्रेत पाहण्यासाठी.
शोधण्याचा प्रयत्न केला.
तर प्रेत असे खूप असे पडलेले होते, काहींच्या अंगावर कपडे नव्हते, काही असे बेवारस पडलेले होते. तर पोलिसांनी आणि मिलिटरी जवानांनी ते सगळे एकत्र आणून हुतात्मा स्मारक या ठिकाणी ठेवलेले होते. याकरता आपल्या येथील ओमप्रकाश पालिवाल आणि त्यांचे ड्रायव्हर यांनी खूप मदत केली.
तर घरचे प्रेत वगैरे कोणाचे मिळाले नाही, फक्त वडिलाचं प्रेत मिळालं होतं, बाकीचे नाही मिळाले.
बाकीची मिळाली.
माझ्या बहिणीचं प्रेत हे इथून 7 किलोमीटरवर एका झाडामध्ये असं फक्त हड्ड्या होत्या आणि हाती बँकेचं पासबुक असल्यामुळं चेकबुक, त्या चेकबुकवरून गावातील काही सुशिक्षित लोकांनी ओळखलं आणि तिथेच त्यांनी तिचा अंतिम संस्कार केला.
अरे वा, अंत्यविधी केली. म्हणजे सगळं फार भयानक ते आठवणी अजूनही.
त्या आठवणी अजूनही ताज्या आहेत आणि आजही 30 वर्ष झाले तरी आमच्या जखमा अजूनही कायम आहेत.
या इकडे सरकारी दवाखाना होता इंग्रजांच्या काळातील, पण आता तिथे काहीही दिसत नाही. सगळे झाडं वाढलेले आहेत, जंगल आहे चारी बाजूनी. हे राम मंदिर, ते जे दिसतंय तिकडे मातामायचं मंदिर, त्याच्या पलीकडे नदी आहे. इकडे तुम्ही बघताय ते विठ्ठल मंदिर, समोर शंकरजीचं मंदिर, नगर परिषदेचा व्यावसायिक संकुल, आणि इकडे पलीकडे आमची शाळा. ह्या मंदिराच्या मागे आमची शाळा होती, शाळेचा परिसर. वर्धा नदीच्या काठावर वसलेलं हे गाव सुखी आणि समृद्ध होतं. गावात शेती भरपूर होती, त्यामुळे शेतीची कामं करण्यासाठी शेतमजुरांना सुद्धा काम मिळायचं, त्यामुळे तेही खुश होते. गावात शाळा, कॉलेज, सरकारी दवाखाना, पोस्ट ऑफिस, बँक, चित्रपटगृह अशा सगळ्या सोयी होत्या. आणि एक बुधवारला मोठा आठवडी बाजार, या बाजाराला आमच्या mowadaच्या आजूबाजूची जवळजवळ 7 ते 8 गावातील लोक यायची. हे आमचं गांधी मैदान गावातील, इथे आमच्या शाळेतील सगळे सांस्कृतिक कार्यक्रम, मोठे कार्यक्रम व्हायचे. हे ते शॉपिंग सेंटर त्यावेळेस बांधून तयार झालं होतं. काही दुकानं पण इथे लागलेली होती. हे विठ्ठल मंदिर, मंदिराच्या मागे बाजूलाच दिसत असलेली ही आमच्या शाळेची नवीन इमारत तेव्हाची, त्याचं जवळजवळ बांधकाम पूर्ण झालेलं होतं. काही क्लासेस सुद्धा त्या शाळेत व्हायचे. आम्ही त्या शाळेत शिकलेलो. आता आपण उभे आहोत या गांधी मैदानामध्ये आणि हे तुम्हाला झाड दिसतंय निंबाचं, हे महापुरात सुद्धा हे झाड होतं आणि या झाडावरती श्री संजय करिये या झाडावरती लटकून जिवंत राहिलेले होते. नशीब बलवत्तर म्हणून त्या दिवशी या महापुरात ते वाचले. काय झालं त्या दिवशी ती कहाणी आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
त्या दिवशी रात्री म्हणजे 5 वाजताचा पाऊस आहे हा, म्हणजे महापूर. तर आम्ही गुप्ताजीच्या बिल्डिंगमध्ये गेलो. मग तिथून आम्ही लगभग ते 7:30 वाजता या 8 वाजताच्या लगभग म्हणजे ते बिल्डिंग अशी गोल घुमली. गुप्ताजीची बिल्डिंग वाहत गेली. त्याच्यात आमचा पूर्ण परिवार और मी, माझे बाबा और बाकीचे कम से कम 200 लोक होते त्या बिल्डिंगमध्ये. वाहत येता येता हे झाडापाशी मी लटकलो. त्याच्यानंतर माझ्या आजूबाजू दोन सरप होते और मला 5 वाजता पब्लिकनं मला काढला तिथून चरात टाकून. त्याच्यानंतर मला काही होश नाही. बाबा होते, त्याच्यानंतर माझे बाबा और मी वाचलो और आमचे घरचे 14 लोक पाणीमध्ये वाहत गेले.
घरातील सगळे 14 लोक गेले.
हा, गेले.
म्हणतात ना, निसर्ग कोपला तर त्याचे भयानक परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि तसंच अगदी त्या महापुरात झालं. ज्या वर्धामायानं गावाला सुखी समृद्ध केलं होतं त्याच वर्धा नदीनं गावामध्ये हाहाकार माजवला. ती नदी कोपली आणि होत्याचं सगळं नव्हतं झालं. आश्रमाचं मंदिर, ते तिकडे मातामायचं मंदिर, त्या पलीकडे नदीच्या काठावरच असलेलं विठ्ठल मंदिर, त्यानंतर शंकरजीचं मंदिर, हे सगळे मंदिरं ते आजही जशीच्या तशी उभी आहेत. मोठमोठ्या बिल्डिंगा गेल्यात पण हे मंदिरं आहेत. याला काय म्हणायचं ते तुम्ही ठरवा. हे ते घर आहे ज्या घरी आम्ही महापूर आल्यानंतर स्वतःचा जीव वाचवत धावत पळत या सगळ्या शेतीमधून आम्ही इथपर्यंत आलेलो होतो. या इथे आलो तेव्हा बरेचसे लोक या घरी उभे होते, आश्रित होते, कारण की इथे पाणी यायचं होतं. इकडे कोलार नदीला भरपूर पाणी होतं आणि इकडे वर्धामायचं पाणी पोहोचायचं होतं. त्याच्यामुळे आश्रयाला इथे जवळपास 400 ते 500 लोक असतील कदाचित. आम्ही सुद्धा इथे आलो, आई आणि माझ्या घरचे बाकीचे पण. हे माझ्या बहिणीचंच घर, त्यांचं घर जुनं घर नदीच्या काठी होतं, तिथे पाणी असल्यामुळे ते पण इकडे आले होते. नवीन घर होतं हे, पक्कं घर. बाजूलाच इथे जुन्या गावचं बस स्टॉप आणि हे जुन्या गावापासून थोडं लांब असल्यामुळे इथे पाणी नव्हतं. इथे माझी आई तेव्हा पण खाली होती, आज योगायोगाने ती इथे आहे, तर जाणून घेऊया तिचं मत. आई, तुला आठवते महापुराची सकाळ, काय घडलं त्या दिवशी?
आठवते ना मग, आठवते नाही का? आठवण आली म्हणजे तर अंगावर शहारे येते. पण 5 वाजता उठल्यानंतर पुराचा हाहाकार सुरू झाला. आपल्या घरी पण जिकडून तिकडून लोक, म्हणजे आपलं रोडवर घर असल्यामुळे धावपळ करत आले. धक्काही धक्काही फुटणार आहे बा. तेवढ्यात ताईची जाऊ वगैरे ह्या आल्या, आपले ओले काचे कपडे वगैरे बॅगमध्ये भरून. म्हणजे तिचं घर अगदी नदीच्या काठावर कोलार आणि वर्धेच्या कोपऱ्यावरच होतं.
ते कुठे राहत होते?
तर आता 2-3 वेळा 61चा वगैरे पूर आला तर आपल्या घरापर्यंत काही पाणी आलं नाही, थोडंसं मागच राहिलं. पण ह्या वेळेनं खूप अशी भीती वाटत होती.
सगळे
पुराचं पाणी आपल्या घरापर्यंत येत आहे बुवा, हे कसं कळलं?
ते लोक धावपळ करत आवाज करत होते ना, बाहेर निघा बाहेर निघा, पूर आला आहे, चिचांड्यावरून मोठा पूर आला, पाणी घरात शिरलं, काही घरात पाणी शिरलं, इकडून आपल्या घराकडून धक्का फुटून मग सरळ आपलंही घर जसं वर पाणी येणारच होतं, तर धक्का फुटाच्या वेळेस मग आणि तुम्ही दोघेही भाऊ धक्क्यावर गेले, तर तुम्ही घरी आल्याबरोबर मला आग्रह केला, आई पटकन बाहेर निघा. आणि आपल्याकडे आपल्या गायी होत्या 2-3, लहान घोडे होते, तर ते मोकळे सोडून दिले, कुणीकडे जावा. एखाद्या बॅगमध्ये घरचे बी अंगावर घालायचे कपडे वगैरे घेतले आणि तसं निघालो. तर ताईचं घर म्हणजे थोडंसं गावाबाहेर शेतात होतं, नवीन घर.
नवीन घर.
आता ते येणारच होते राहिले 1-2 महिन्यानं, पण ते राहिले याचे वास्तू फाच. मग त्या घरी आम्ही आलो, शेतागीतातून असं आडवं तिडवं धावपळ करत आलो. नंतर तोपर्यंत पाणी येऊन गेलं होतं धक्का फुटून घरापर्यंत,
तेव्हा बरेचसे घर वगैरे वाहत पण गेले होते.
बरेचसे घरही वाहले होते. मग हे ताईचं जे बांधलेलं घर होतं इथे 400-500 लोक धाव घेऊन आले ते शेतातून, म्हणजे थोडंसं गावाला लागूनच आहे पण उंचावर होतं आणि नवीन बांधलेलं स्लाबचं होतं.
उंचावर घर होतं.
येऊन लोक स्लाबवर उभे राहिले, पाहते तर गाव असं पूर्ण तलंगल्यासारखं वाटत होतं. तसाच आधी आधी खूप आवाज करत होते काही काही लोक, आमचे घर पूर्ण गेले, आमच्या घरचं कोणी दिसत नाही, कोणी म्हणे माझ्या घरचे 10 लोक गेले, कोणी म्हणे 8 लोक गेले, कोणी म्हणे 4 लोक, असं चालू होतं. आणि खूप रडत होते इथं, रडत होते खूप जोर जोरानं.
सगळी इथली परिस्थिती रडत होती. व्हिडिओ बराच मोठा होत आहे आणि बरीचशी माहिती मला आणखी सांगायची आहे, त्यामुळे उर्वरित सगळी माहिती पुढच्या भागात मी तुम्हाला देणार आहे. त्या भागामध्ये मी आदल्या दिवसापासून दुसऱ्या दिवसापर्यंत माझे जे काही अनुभव होते ते पण सांगणार आहेत आणि नवीन गावाची माहितीसुद्धा देणार आहे, तर जरूर तो भागसुद्धा तुम्ही बघा. आज आपण mowad या गावाबद्दलची सगळी माहिती जाणून घेतली, त्या घटनेची माहिती मी तुम्हाला सगळी दिली, त्या आधीचं mowad कसं होतं हेही सांगितलं. बळी गेलेल्या त्या माझ्या गाववासियांना मी BHAWPURN SHRADDHANJALI अर्पित करतो.